जोरात आहे आमची जत्रा, जत्रेला या सगळेजण.
पाणी पाय घेतले बोकडाचे. आता तिकडे चाललो मी तल्यावर, तल्यावर साफ करून येणार, भाजून मस्त संध्याकाळी घंटा मारायची.
वाचाला. Hi guys, good morning. आणि आजचा ब्लॉग असा आहे की आज आपली जत्रा आहे, कारण की कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की साईची जी आपली पालखी भेटली. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये पण कंटिन्यू राहा. तुम्हाला डायरेक्ट गावात जाऊन भेटतो आणि आपल्या चॅनल जरा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आज आहे जत्रा आणि आता आम्ही चालू देवलामध्ये. आईने आमच्या कोंबडा घेतला. आई कोंबडा बघ, आता मान पण आहे म्हणून आईने कोंबडा घेतला. आता चाललोय आम्ही देवलात. मला डायरेक्ट देवलामध्ये दाखवतो आपला मानपण कसं आहे. चला डायरेक्ट आता आलो देवला जाऊ आपल्या. आणि आपल्या सगळी यात्रेची तयारी आहे, जत्रेची. चला दा काय करायला काय येते
आला का तू? बकरा आपला.
नवस होता काय? अगा
अरे
मावे मातो सनी आई जरी मरी आई
अगे किशोर काय घेतलंय? अक्षय घेतला का नाही? घेतला का नाही अजून? नंबर पक्की. ए गिरीश मावशी काय ना कोंबडा घेतला
आता ह्यो कोंबडा आम्ही कापणार देवीला,
मान.
प्रसाद वाटणार, मान देणार.
आजा काल प्रसादीचा काय आपला मटण घेऊन झाला का नाही का अजून? अरुण पांडवा काय येते, काय घेतला? झालं मटण घेऊन? हा बोकड आहे बे. बोकड लागले ना इथं का?
हे प्रणव याची वाटेल की
आतापर्यंत किती बोकड झालं आपलं?
आता तीस बोकड झाले.
अजून किती बाकी आहेत?
हा आता वीस बाकी आहेत. इथे ते एकदाच खाऊन टाकले.
पांडवाचा बोकड अजून कापायला घेतला ना मामा?
माझा बोकड कापून झाला, मटन पाडाचं बाकी.
बाळा आपला मटण कुठे आहे?
खाली पाय घेतले बोकडाचे. आता तिकडे चालू मी तल्यावर, तल्यावर साफ करून येणार, भाजून मस्त संध्याकाळी घंटा मारा घ्यायची.
भाताला
ये मटन वरतीच आहे आपला.
मटण घेतलं ना आपला?
हा साहिल आहे, साहिल साहिलकडे घ्या.
हो साहिल आपला. मित्रांनो खालती तुम्ही बघितलं असेल आपल्या गावातल्यांची फुल गर्दी आपल्या मटणाला. आणि आपला मटण आपल्या मामाने पहिले अगोदरच घेऊन ठेवलं लवकरच. अरे मामांची तर म्हणजे आमच्या आत्या जाऊन. अ साहिल ए कारण काय बोलतोय आत्या? मटण
ये गाड्या करते
गाऱ्या गारा घेतलं का?
मग
आपण घेतलं गाऱ्या गारा लवकरच. आता मटण मटण दे, मटण घेतलं ना मामाने.
घेतलंय.
मामा लवकर सांगितलं मटण घ्यायला.
घेतलंय.
आता काय होते आपली जत्रा आज?
ठीक आहे, सर्व व्यवस्थित चाललंय.
<laughs>
यात्रा एन्जॉय करू आमच्या गावातच, बाहेर कुठे काय नाही.
देवाला आलोय कोणी सुद्धा आहे बघा किती आज.
आले बाबा.
ए मांडी का बाहेर रखो.
काय काय बोलते आप- आज आपली जत्रा आहे, काय बोलते?
आम्हाला हा माझ्या जत्रा यंदा चांगली आली आपली, चांगला मजा आली.
काय मटण वगैरे घेऊन झाला का नाही?
कोळीवाड्यात आपल्या पण मटण घ्यायला आलो. हा मटण ना आता मटण घेतो. हा जेवायला या.
काय काय बोलते आपली जत्रा
हा आजची आमची जत्रा आहे, जोरात आहे, जोरात आहे जत्रा.
झाले का घरी ते मटण बिटन? वरती कुठं
जोरात आहे आमची जत्रा, जत्रेला या सगळेजण.
नाही झाला ना मटण घेऊन? मटण वगैरे घेऊन झालाय आपला आणि आता मी चाललोय घरी. आपल्या इथं राहुल भाई भेटलाय. राहुल भाई काय झाला का नाही लागला? जत्रा आहे का ना जोरात? मटण जत्रा आहे.
काशी लागतात जत्रा, या जत्रेला
काय आहे का नाही तुमचा प्लॅन?
चालू पालटलं या तंदुरी पण आहे.
तर चला आता डायरेक्ट घरी जातो, घरी जाऊन भेटतो मला थोड्या वेळात. आज आपली जत्रेची गडबड
काय ना, तर मटण घेतलंय, चाललो बनवायला.
<laughs> पार्टी का? तर मित्रांनो आप- आत्ता पण गावात आलो आणि आता आपल्या घरी पण घेतलं मान द्यायला तिसाईचा. आज जत्रा आहे म्हणून. त्यात काय आलं काय?
Hi guys.
तर मान चालू आहे भावीदादांची. तर बरं काय जत्रा काय बोलतात?
काय नाही, एकदम पद्धतशीर चाललंय.
काय होते होणार आहे? तर मित्रांनो आता आपल्या गावकीचे हे द्यायला घेतले मानपान. मित्रांनो जत्रेचे आपले प्रसाद गावकीची. हर्षा काय बोलते?
गावकीची प्रसाद बनवलेली आहे, सर्व गाववाल्यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा. व दोन वर्षात एकदा येतोय.
आज
प्रसाद तयार आहे गावकीची, सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा गावाल्यांनी. दोन वर्षात एकदा येतोय.
सगळ्यांचे आपले मान चालू आहेत. आपला गावकीचा पण दिलाय. काय होतं मावशी?
ये जेवता काम झालाय.
नाही काय होतंय?
आमच्या जत्रा आहे. हा, या आमच्या जत्रेला सर्वजण बस ना मला.
नाही ते जायवल चालू आहे आतमध्ये. असं भारत मामा आपला भारत मामा.
आता आम्ही आता आमची मजा झाली आता, एन्जॉय झाली. काय माहिती काय, आज मेन आमचा दिवस आहे
जत्रेचा.
जत्राचा. का जत्रा आमची मेन आहे म्हणून आम्ही आता चितपाराना आमचा एक नाता आहे.
तर मित्रांनो, आपला जावई पण बसलेत आपले मामांची. दादा, काय बोलताय?
काय नाही, बरं आहे. जाता आपली मजा करायची आहे, पण एन्जॉय.
एन्जॉय. आईचा उद्या बोला, उदेव बोला.
अजून
आई एकवीरा माते का.
जय.